त्याला काय बोलू नका तुम्ही लगेच. तो
सातारा शहरातून एक अंगावर काटा आणणारी घटना समोर आली आहे. एका एकतर्फी प्रेमात वेडावलेल्या तरुणाने थेट चाकू हाती घेत शाळकरी मुलीच्या गळ्यावर ठेवत तिच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केलाय. हा धक्कादायक प्रकार शहरातील कॉलनीत घडलाय, जिथं मुलीला पकडून तिच्या गळ्यावर चाकू लावून आरोपीने तिच्यावर प्रेम करतो असं ओरडत संपूर्ण परिसरात दहशत निर्माण केली. लोकांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो उलट धमक्या देत होता. जवळ आला तर तिचा जीव घेतो. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे आणि अवघ्या काही तासात Social मीडियावर व्हायरल झाली. या घटनेत एक नायक समोर आला, उमेश आडगळे. त्याने प्रसंगावधान राखत भिंतीवरून हळूच आत येत आरोपीकडून चाकू हिसकावला आणि मुलीची सुटका केली. उमेशने प्राणाची पर्वा न करता धाडस केलं आणि त्या निरागस मुलीचा जीव वाचवला. पोलीस तपासानंतर समोर आला आहे की आरोपी वयवर्ष 18 हा अल्पवयीन नाही. त्याच्यावर पोक्सो, विनयभंग, मारहाण आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तो सध्या पोलीस कोठडीत आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप आहे आणि विचार केला जातोय, Maharashtra चा बिहार होतोय का? कायद्याची भीती राहिली का नाही? गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.